Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. फरकाच्या रकमेसह वेतनवाढीसाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी दिले धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. न्यायालयाच्या आदेशानंतरही प्रलंबित राहिलेल्या वेतनवाढी आणि फरकाच्या रकमेसाठी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेने आक्रमक भूमिका घेत या प्रकरणी संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजिज शेख साहेब यांना निवेदन दिलेले असून न्यायालयीन आदेशाचे पालन न झाल्यास अवमान याचिकेअंतर्गत थेट राज्याचे मुख्य सचिवांना नोटीस बजावली जाऊ शकते, असा इशारा आज संघटनेच्या वतीने प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यातून जिल्हा परिषदमध्ये कार्यरत होते, काही सेवानिवृत्त झाले, काही कार्यरत आहेत, असे केंद्रप्रमुख, शिक्षक, विस्ताराधिकारी हे आज आम्ही निवेदन दिले साहेबांना. ते याच्यासाठी की 1/1/2006पासून सहावा वेतन आयोग लागू झाला, परंतु तो उशिरा लागू झाला 2009ला. त्यामध्ये आम्हाला ऑक्टोबर 6 आणि काहींना 2007मध्ये दोन वेतनवाढी, काहींना एक वेतनवाढ अतिउत्कृष्ट कामाबद्दल जिल्हा परिषदेने दिलेल्या होत्या आणि शासनाचे काही लोकांना आज वेतनवाढीचा आदेश दिलेला आहे. परंतु जेव्हा सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन श्रेणी लागू झाल्या, त्यावेळेला ते वेतन श्रेणी आपल्या आगाऊ वेतनवाढीचा त्या ठिकाणी उल्लेख नव्हता आणि त्याच्यामुळे त्याच्यात त्या वेतन श्रेणीमध्ये समाविष्ट केले गेले नाही आणि म्हणून तो लॉस आमचा सगळ्यांचा कर्मचाऱ्यांचा होता. आणि यासाठी आम्ही आधी निवेदन दिलं होतं शासनाला, परंतु शासनाने त्यावेळेला दखल न घेतल्यामुळे आम्ही हायकोर्टात गेलो आणि सर्व जिल्ह्यातून असे कर्मचारी आहेत ते सर्वजण त्या त्या जिल्ह्याच्या वतीने गेलेले होते आपल्या जिल्ह्यातून, परंतु तरी शासनाने त्याच्यावर निर्णय घेतला नाही आणि म्हणून आम्ही पुन्हा अवमान याचिका दाखल केली आणि त्या अवमान याचिकेची अंतिम सुनावणी 20 ऑगस्टला आहे. म्हणून तत्पूर्वी सरकारी वकील जे आहेत हायकोर्टातले, त्यांनी प्रत्येक जिल्हा परिषदेला जे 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 कर्मचारी गेलेले होते त्या जिल्हा परिषदेमधून त्या त्या जिल्हा परिषदांना त्यांनी आदेश केले की यांना ताबडतोब दोन दोन वेतनवाढीचा आदेश देऊन त्यांच्या फरकासहित रक्कम अदा करून ही कारवाई करावी आणि 20 ऑगस्टला त्यांना त्या संदर्भामध्ये त्या तारखेला ते त्यांना सबमिट करावं लागणार आहे, नाहीतर आपले मुख्य सचिव यांना त्या ठिकाणी विचारणा होणार किंवा पुढील काय आदेश देतं न्यायालय ते त्यावरची गोष्ट. परंतु आदेश बाकी जिल्ह्यामध्ये झालेले आहेत आणि आपल्या जिल्हा परिषदेमध्ये देखील जे इतर कर्मचारी आहेत, लिपिक वगैरे, त्यांना देखील याचा लाभ आत्ता 6 ऑगस्टला आदेश निघालेला आहे. फक्त आता आम्ही राहिलेलो केंद्रप्रमुख, विस्ताराधिकारी, केंद्रप्रमुख, शिक्षक यांच्या संदर्भामधले आदेश देण्यासाठी आम्ही निवेदन दिलं.